नमस्कार, मी वैद्य आश्लेषा गोखले. Sanjivan veda या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज जाणून घेऊया संधिवात. आयुर्वेदात वात म्हटलं की प्रत्येक जॉईंटमध्ये होणारे दुखणी आहेत. जिथे जिथे दुखतंय त्याला आयुर्वेदात वात म्हटलंय. आता आम्ही जेव्हा पेशंट येतात आणि आम्ही सांगतो दुखतंय म्हणजे वात आहे, अहो मॅडम इकडे पण वात आहे, तिकडे पण वात आहे, सगळीकडे वातच कसा असेल? अहो पण खरंच आयुर्वेदात 80 प्रकाराचे वातव्याधी सांगितलेत. प्रत्येक वाताचे वेगवेगळे नावं आहेत आणि प्रत्येक वातामुळे होणारे त्रास पण वेगवेगळे आहेत. आता आपण बघतो की बऱ्याच लोकांना सगळ्या जॉईंट्समध्ये दुखणी असतात. काही जणींना, स्त्रियांना स्पेशली फक्त गुडघ्यात दुखत असतं आणि काही जणांना अगदी स्मॉलर जॉईंट्सपासून अगदी तळपायापासून सगळ्या जॉईंट्समध्ये दुखत असतात. काही वेळेला सूज पण असते, काही वेळेला फक्त दुखत असतात, काही वेळेला कट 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 असा आवाज येत असतो. चालताना पेशंट सांगतात की मॅडम गुडघ्यातनं आवाज येतोय. तर गुडघ्यातनं आवाज येतोय म्हटल्याबरोबर समजून जायचं की संधिवात आहे. आवाज का बरं येतो सांगा? दोन गुडघे जसं एकमेकांवर ठेवल्यामुळे त्याचं एक प्रकाराचं घर्षण निर्माण होतं, ज्याला फ्रिक्शन म्हणतो आपण. आणि जेव्हा ते एकमेकांवर घासले जात आहेत तेव्हा होणारे जे वेदना आहेत किंवा आपण चालतोय आणि त्यावेळेला दोन्ही गुडघे घासले जात आहेत. आता तुम्हाला उदाहरण दाखवायचं झालं तर आता समजा तुमचा असा गुडघा आहे बरं का, आणि तुम्ही चालतायत. चालताना तुमची मुवमेंट कशी होणार आहे? अशी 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 मुवमेंट होणार आहे. तेव्हा वरचं हाड आणि खालचं हाड एकमेकांवर घासले जात आहेत. पण नेहमी घासले जातात का? नाही, कारण आपण जेव्हा नॉर्मल असतो, जेव्हा आपल्याला संधिवात हा व्याधी नसतो, तेव्हा मुळात तिथे सायनोवियल फ्लुइड असतं, म्हणजे तिथे आपण म्हणतो ना वंगण, ते तिकडे असतं. आणि प्लस त्याच्या आजूबाजूला लिगामेंट्स पण असतात, ज्याच्यामुळे ते जॉईंट्सना धरून ठेवलेलं असतं. मग या सर्व गोष्टी जेव्हा व्यवस्थित असतात तेव्हा गुडघ्यांना कधीच त्रास होत नाही किंवा ते घासले जात नाही. पण जसं जसं तिकडची सायनोवियल फ्लुइड जी कंटेंट आहे ते कमी होत जातं, त्याच्यामुळे दोन्ही हाडांमधला स्पेस कमी होतो, एकमेकांवर ते आपटले जातात. तेव्हा आपल्याला साधी ही मुवमेंट करताना पण रेस्ट्रिक्शन कुठेतरी वाटतं, म्हणजे आपण गुडघा असा दुमडू पण नाही शकत मागे, म्हणजे हे करताना सुद्धा तुम्हाला वेदना जाणवतात. पाय पुढे सरळ करा सांगितलं तरी त्रास होतो किंवा मागे करा सांगताना पण त्रास होतो. त्यामुळे पाय आपण जेव्हा उचलून पायऱ्यांवर टाकतोय तेव्हाही एक प्रकाराचा त्रास होत असतो, कारण गुडघ्याच्या दोन्ही बाजूला सूज पण असते, आणि प्लस वेदना असतात. आणि बऱ्याचदा आपण हे संधिवाताचे प्रकार कोणामध्ये जास्त बघतो? बऱ्याच वेळेला आपण त्याला एक कारण देऊ शकतो की एजिंग प्रोसेस. एजिंग प्रोसेस म्हणजे काय? गुडघ्याची क्षमता जशी जशी कमी होत जाते, जसं तुमचं वय वाढतंय त्यामुळे होणारे गुडघेदुखी हा एक प्रकार असतो. दुसरा प्रकार काय असतो? काही कारणाने आपण गुडघ्यावर 4-5 वेळा पडलोय, म्हणजे आम्ही त्याला एक निदान म्हटलंय, कारण म्हटलंय की त्या कारणामुळे उद्भवणारा संधिवात. मग एकेकाचं आमदोष, आमदोष म्हणजे जे अन्न पचत नाहीये आणि जे जाऊन जॉईंट्समध्ये बसतायत त्याच्यामुळे होणारा संधिवात. पण आता या संधिवात हा फक्त होतो गुडघ्यांमध्ये बरं का. लोकांना फार कन्फ्युजन असतं की प्रत्येक जॉईंट दुखतंय म्हणजे त्याला संधिवात. नाही, संधिवात म्हणजे हा गुडघेदुखी आहे. म्हणजे हे पहिलं लक्षात घ्या, गुडघ्यात जना जना वेदना आहेत त्याला संधिवात म्हटलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं असतं म्हणजे तुम्ही नुसते बसून सुद्धा पाय दुमडू पण नाही शकत, सरळ पण नाही करू शकत, म्हणजे काहीच हालचाल होत नाही गुडघ्यांची, अशी अवस्था जी असते त्याला संधिवात म्हणतात. आता हे संधिवात कधी वाढतो? पावसाळ्याचे दिवस बघा, आता भरपूर संधिवाताचं प्रमाण वाढतं, कारण ह्याच्यामध्ये बाहेर थंडी असल्यामुळे तुमचे गुडघे पण स्टिफ होतात. सकाळी उठेपर्यंत तुम्हाला गुडघ्यांची हालचाल पण करता येत नाही आणि लगेच उठून चालायला पण जमत नाही. मग अशा वेळेला तुम्ही काय करणार आहात? सर्वात महत्त्वाचं संधिवाताला सांगितलंय की तुम्ही भरपूर तेल लावा. तेल लावणं सर्वात महत्त्वाचं आहे. जितकं तेल जिरवणार आहात तेवढं संधिवाताला फायदेशीर ठरतोय. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उष्ण सेक द्यायचं आहे, म्हणजे गरम पाण्याने शेकायचं आहे. गरम पाण्याने शेकणं, बरेच लोक म्हणतात मग मी इलेक्ट्रिक पॅड वापरू का, किंवा कोरडं काहीतरी घेऊन शेकू का, फडक्याने शेकू का? नाही, आम्ही गरम पाणी सांगतोय म्हणजे तिथे गरम पाण्याचीच आवश्यकता असते. मग बरेच लोक मिठाने शेकतात, चालेल, पण ते गरम पाण्यात मीठ टाकून शेका. आता काही वाताचे विकार असतात की जिथे आपल्याला वाळूनी शेकावं लागतं, म्हणजे त्याला वृक्ष स्वेदन म्हणतो आम्ही. पण ते वृक्ष स्वेदन संधिवाताला नाही चालत हं. वृक्ष स्वेदन केल्यामुळे तिकडे संधिवात वाढू शकतो, तुमचं दुखणं वाढू शकतंय. तुम्ही एक लक्षात घ्या, मॉडर्न ॲनाटॉमीप्रमाणे संधिवात जिथे होतो, नी जॉईंटच्या आजूबाजूला 9 लिगामेंट्स आहेत. 9 लिगामेंट्स आहेत म्हणजे काय, तुम्ही विचार करा, तुमचे जॉईंट आहेत त्या दोन्ही हाडांना जोडून धरतायत ते, त्याला लिगामेंट्स म्हणतात. थोडक्यात कसे कपडे साधारण उसवतात की नाही, कपडे उसवल्यावर कसे दिसतात तुम्हाला, धागे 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 असे दिसतात, तसे लिगामेंट्सची तुमची अवस्था होते. म्हणजे तुम्ही विचार करा की तुमच्या लिगामेंटची अवस्था अशी जर झाली तर तुम्ही नॉर्मल चालू शकणार आहात का?
मग त्यासाठीच आम्ही सांगतो की भरपूर तेल लावा. मी जवळजवळ 100 mlची बाटली तेलाची दिली ना पेशंटला, तर आठवडा काय 15-20 दिवस झाले तरी ती तेलाची बाटली संपत नाही. माझं म्हणणं असं आहे की तुम्ही साधारण एवढं एवढं मूठ भरून तेल घ्या, भरपूर तेल घ्या आणि ते तेल तेवढं जिरवा गुडघ्यांना. जेवढं तेल लावणार आहात तेवढा तुम्हाला गुडघा चांगला राहणार आहे. तुम्ही विचार करा ना, साधं तुमचं सायकल आहे, सायकल जर दुरुस्त करणार असाल तर तुम्ही त्याच्यात तेल टाकता की नाही? दरवाजा घ्या, दरवाजामधनं आवाज येत असतो की नाही? जसं आवाज यायला लागतो आपण काय करतो, त्याच्यात तेल सोडतो. तेल का सोडतो त्याच्यामध्ये? हिंजेसमध्ये तेल का सोडतो? म्हणजे त्याची मुवमेंट इझी व्हावी म्हणून ना. आपलं शरीर पण मशीनच आहे हो, थोडक्यात म्हणायला गेलं तर कुठल्याही प्रकारच्या मशीनला तेलाची आवश्यकता असते. त्याच्यासोबत तुम्हाला गाईच्या तुपाची जोड पण द्यायला हरकत नाही. तूप तुम्ही अन्नामध्ये, जेवणामध्ये कुठल्या ना कुठल्या स्वरूपात घ्या. पूर्वीचे लोक तुम्हाला माहिती आहे का, माझ्याकडे एक आजोबा येतात औषधाला, ते म्हणतात मी रोज सकाळी उपाशी पोटी 1 चमचा खोबरेल तेल पितो. शुद्ध खोबरेल तेल म्हणजे घाण्यावरचं तेल, शुद्ध 1 चमचा तेल पितात आणि अजूनही ते कमोड वापरत नाहीत. म्हणजे तुम्ही विचार करा, जर 90 वर्षाचे आजोबा 1 चमचा तेल पिऊन जर त्यांची रोजची प्रक्रिया व्यवस्थित करू शकतायत तर तुम्ही का नाही करू शकणार? मग तुम्ही हे विचार करा, बऱ्याचदा आपण वेगवेगळ्या कारणाने की मला हार्ट प्रॉब्लेम आहे, मला कोलेस्ट्रॉल प्रॉब्लेम आहे, मला अमकं प्रॉब्लेम आहे किंवा मला वजन कमी करायचं आहे म्हणून आपण तेल तूप बंद करून टाकतो, पण त्याच्यामुळे होणारे रुक्षता शरीरात वाढत जाते. त्यामुळे तुम्ही तेल तूप खायला पाहिजे, पण ते योग्य प्रमाणात खायला पाहिजे. म्हशीचं तूप नाही बरं का, म्हशीच्या तुपाने काही फायदा होणार नाही, इथे गाईचं तूपच लागेल. खोबरेल तेलच चांगलं. तुम्हाला जर जॉईंट्सना जिरवायचं तर घरचं तेल म्हणून खोबरेल तेल लावू नका, तिकडे तिळाचं तेल वापरा, मोहरीचं तेल चालेल, मोहरीचं तेल वापरू शकतात कारण हे तेल सगळे उष्ण आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे ना, तिळाच्या तेलामध्ये भरपूर कॅल्शियम असतं. कॅल्शियम असल्यामुळे तुम्ही बाहेरून जेव्हा लावताय गुडघ्यांना त्याचा फायदा खूप होणार आहे, म्हणजे तुम्ही बाहेरून कॅल्शियमचं स्वरूप देताय. तसंच तुम्ही बायकांनी ज्यांचे ज्यांचे मेनोपॉज एज चालू आहेत त्यांनी स्वतःच्या आहाराकडे खूप लक्ष द्या, कारण सर्वात जास्त बळी पडणारे संधिवाताला जर कोणी असेल तर ते मेनोपॉजच्या बायका असतात, की त्यांना त्यांच्या शरीरात होणाऱ्या कॅल्शियमचा अभाव कधीच कळत नाही, कारण त्यांचे हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे होणारे कॅल्शियमचे अभाव आणि त्यामुळे उद्भवणारे संधिवातासारखे रोग. त्यामुळे संधिवातात सर्वात महत्त्वाचं जर काही असेल तर तुम्ही आहारामध्ये बदल करणं, वातुळ आहारातनं कमी करणं, जे वात वाढवणाऱ्या गोष्टी आहेत ते कमी खाणं, पचायला हलकं सोपं असं अन्न घेणं, आणि दुसरी गोष्ट, थोडं थोडं पावसाळ्याच्या दिवसात गरम पाणी प्या, त्याचा फायदा खूप छान होणार आहे. कारण पावसाळ्याच्या दिवसात उकळलेलं पाणी तुम्ही पिणं जास्त चांगलं आहे. म्हणजे गरम गरम प्या असं मी म्हणत नाही, उकळून थंड करून ते पाणी पिऊ शकताय तुम्ही, शरीराला सर्वात उत्तम आहे. त्यामुळे तुम्ही संधिवाताच्या लोकांनी मेन लक्षात ठेवायचे, तुमचे मुवमेंट्स व्यवस्थित व्हायला पाहिजे असतील तर स्टिफनेस म्हणजे ज्याच्यामुळे स्थिरता आलेली असते, एक प्रकाराने तुमचे गुडघे अजिबात हलत नाहीत, तर ते हलायला पाहिजे असतील तर तुम्ही त्याला तेल लावा न चुकता. वेळोवेळी जसे आयुर्वेदिक डॉक्टर्स तुम्हाला सल्ला देतील त्याप्रमाणे औषधोपचार घ्या. जे गरज पडेल तितकेच औषध घ्या. अमक्याने मला योगराज सांगितलंय म्हणून मी योगराज घेणार किंवा या मला बाईनी दशमूलारिष्ट सांगितलंय म्हणून मी घेणार म्हणून घेऊ नका. वैद्याच्या सल्ल्याने औषध घ्या. आजकाल लोक पेपर वाचून पेपरात आलेले नावं बघून सुद्धा औषधं घेतायत, तसं करू नका. कोणाच्या प्रकृतीला काय गरजेचं आहे हे नक्की वैद्य सांगू शकेल तुम्हाला, त्याप्रमाणे तुम्ही औषधं घ्या. नीट औषधं उपचार केलं तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. आयुर्वेदात अजून एक ट्रीटमेंट या पावसाळ्याच्या दिवसात तुम्ही करू शकताय संधिवातासाठी, त्याला जानुबस्ती म्हणतात. जानुबस्ती म्हणजे गुडघ्यांवर स्पेशली तुम्ही बघाल तर गुडघ्याचा जो भाग असतो त्याच्यावर एक विहीर तयार केली जाते. त्या विहिरीमध्ये तेल गरम करून टाकलं जातं आणि सारखं ते तेल बदललं जातं. हे तेल जेव्हा वापरतो आपण गरम करून, त्या तेलाने आतमध्ये तुम्हाला गुडघ्यांमध्ये असलेली जी स्टिफनेस प्रमाण फार कमी होतं, म्हणजे तुमची ही मुवमेंट आहे ना ही चांगली सुधारते, म्हणजे तुमचे पाय हळूहळू असे मागे जायला लागतात. तर जानुबस्ती रोज करायला लागतं, कमीत कमी 7 दिवस तरी. म्हणजे तुम्ही आज जानुबस्ती केलंय आणि मी आठवड्याभराने पुन्हा जातोय करायला, तर ते चांगलं नाही, त्याच्याने काही फायदा नाही होणार. आयुर्वेदिक ट्रीटमेंटसाठी तुम्हाला सातत्य आवश्यक आहे. जानुबस्ती चिकित्सा 7 दिवस सलग करा, तुम्हाला गुडघ्यांना नक्की फायदा होईल. पण ते प्रॉपर आयुर्वेदिक सल्ल्याने करा. सर्वांनाच जानुबस्ती चालतं असं नाही. आणि बस्ती चिकित्सेने सुद्धा संधिवाताला फायदा होतो. या दिवसांमध्ये बस्ती चिकित्सा पण जरूर घेऊ शकताय. आता संधिवात हा रोग बऱ्यापैकी तुम्हाला समजला असेल. याची तुलना आमवाताशी करू नका. आमवात हा वेगळा आहे आणि वातरक्त म्हणजे गाऊट जे म्हटलं जातं ते पण वेगळे आहेत. त्या दोन विषयांवर आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बोलूया. पण आज तुम्ही फक्त संधिवात समजून घ्या, जे फक्त गुडघ्यांसाठी आहे. गरम पाण्याने शेका आणि मस्तपैकी तेल लावा, न चुकता रोज नियमित. धन्यवाद.